धनोडा कोठारी या महामार्गाचे काम कधी सुरू तर कधी बंद या तत्वावर सुरू आहे. माहूर शहरातून जाणाऱ्या महामार्गाच्या कामात मुरुमाऐवजी चिकण मातीचा वापर केल्याने झालेल्या पावसामुळे मोठ्या प्रमाणात चिखल झाला आहे. त्यावरून घसरून दररोज अनेक किरकोळ अपघात होत आहेत. मोठी दुर्घटना घडण्यापूर्वीच उचित उपाय करण्याचे आदेश महामार्गाच्या विशेष प्रकल्प कार्यकारी अभियंत्यांना द्यावेत, अशा आशयाची तक्रार बिरसा क्रांती दलाचे तालुकाध्यक्ष संजय पेंदोर यांनी तहसीलदार सिद्धेश्वर वरणगावकर यांच्याकडे केली आहे. महामार्गाच्या कामांसाठी सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता कार्यालय ते भारतीय स्टेट बँकेच्या शाखेपर्यंत सुमारे चार फूट खोल रस्ता खोदल्याने जागोजागी पाण्याची मोठमोठी डबकी साचल्याने डासांचा प्रादुर्भाव वाढला असून साथीचे आजार बळावण्याची दाट शक्यता निर्माण झाली असल्याची भीती पेंदोर यांनी आपल्या तक्रारीत नमूद केली आहे. झालेल्या पावसामुळे चिकणमाती टाकलेल्या रस्त्यांवर प्रचंड चिखल झाल्याने दररोज अनेक वाहन घसरून अपघात होण्याचे प्रमाण वाढले असून सतरा जून रोजी सायंकाळी सहा वाजताच्या सुमारास दुचाकी घसरून दुचाकीवरील दोघे सुमारे दहा फूट अंतरापर्यंत फरफटत गेल्याने ते थोडक्यात बचावले. नेमक्या त्याच वेळी परिवहन महामंडळाचे वाहनही घसरले. मात्र सुदैवाने त्यात कुठलीही गंभीर घटना घडली नसल्याचा उल्लेख त्यांनी आपल्या तक्रारीत केला आहे. सदर महामार्गाचे काम एक नामांकित कंपनी करीत असल्याने कुठलाही अधिकारी कामात उणिवा काढण्यास धजावत नसल्याचा गंभीर आरोप संजय पेंदोर यांनी तहसीलदारांना दिलेल्या तक्रारीत केला आहे. कुठलीही गंभीर घटना घडण्यापूर्वी तातडीने पावले उचलण्याच्या सूचना महामार्गाच्या अधिकाऱ्यांना दिल्या जातील, अशी प्रतिक्रिया तहसीलदार सिद्धेश्वर वरणगावकर यांनी दिली आहे. संजय घोगरेसह अनवर खिच्ची, विदर्भ न्यूज, माहूर.